हे असं आहे की माझं नाव शांता वलुरी गांधी. मी बँकेत होती, खूप वर्ष मी बँकेत होती. ओके, 30 वर्षपेक्षा जास्त होती बँकेत. आणि मला असं वाटत होतं की आम्ही जेव्हा लोकांना बघतात की कोण कामाला येऊ शकतात आणि कामं कसं करू शकतात हे लोक, तर एक मला ऑपॉर्च्युनिटी आलेला की ट्रान्स लोक आहे ते लोक एकदमच आपल्यासारखंच आहे, फक्त दिसायला थोडं वेगळं असेल ते लोक, कारण ते आपलं जेंडर एक्सप्रेशन करायला ते निघालेले आहे. म्हणून जेव्हा त्यांना बघितलं तर मला वाटलं की कॉर्पोरेटमध्ये ह्यांचा ॲक्सेप्टन्स कमी असेल, पर ते स्वतःचा व्यवसाय काय करणार तर त्यांचं लाईफ चांगलं होऊ शकतो. आम्ही पहिल्यांदा असं केलेलं की एक ट्रान्सला आमचं क्लबमध्ये आम्ही त्यांना आणलेला. ओके, एक आमची ट्रान्सजेंडर वुमन आहे, माझंच क्लबमध्ये ती इंडक्ट झालेली आहे, तिचं नाव झैनब पटेल. तिचं बरोबर आणि हा कुमार आणि मोहिनी हे सगळं ट्रान्स आहे. हे लोक मिळून आमचं बरोबर एक रिलेशनशिप ठेवलेलं आहे रोटरी बरोबर, आणि आम्ही Rotary Club of Queens Necklace कडून त्यांचं बरोबर काम करून आम्ही याचं फंडिंग घेतलेलं आहे. आमचा उद्देश आहे की हे लोक ज्यांना कॉर्पोरेटमध्ये जागा मिळत नसेल, थोडे लोकांना मिळतं, सगळ्यांना मिळत नाही, तर यांना असं व्यवसायामध्ये टाकायचं की ते त्यांचं उन्नती होणार.
ओके, नमस्कार, माझं नाव कुमार शेट्टी आहे आणि मी गौरवचा प्रेसिडेंट आहे. TTC cafe जे आहे ते आता सुरू झालं आहे from 7th of October. We launch on 7th October. ह्याच्यामध्ये आमच्याकडे 2 स्टीवर्ड, 2 कुक आणि एक क्लिनरचा जॉब आहे आणि एक मॅनेजरचा जॉब आहे. तर त्याच्यामध्ये we are just having now 5-6 vacancies totally. आमच्याकडे आता फक्त एक शिफ्टसाठीच पैसा आहे. It's from 11 to 9. आम्ही विचार करतोय का आम्ही सकाळी 12:30ला उघडू कॅफे आणि रात्री 9पर्यंत क्लोज करूया, त्याच्या हिशोबाने आम्ही चालणार आहे.
मेरा नाम मोहन सुतार है और मैं इस दी ट्रांस कैफ़े का मैनेजर हूँ। हमारा मेन उद्देश्य यहाँ पर ये था इस कैफ़े को ओपनिंग करने का कि जो कम्युनिटी बेस्ड कम्युनिटी के लोग हैं, जैसे कि दी ट्रांस हो गए, ट्रांस वुमेन हो गए, ट्रांस वुमेन्स हो गए, वो ज़्यादा पढ़े लिखे नहीं होते हैं। तो हम इस कोशिश में हैं कि इस ट्रांस कैफ़े के ज़रिए उनको वहाँ पे जॉब जो है मुहिम कर सके। बाकी कैफ़े में और हमारे कैफ़े में कुछ ज़्यादा डिफरेंस नहीं है। एज it is वो जो फूड प्रोवाइड कर रहे हैं, ऑफर कर, वही फूड हम भी ऑफर कर रहे हैं. फ़र्क इतना सा ही है हमारे कैफ़े में और उनके कि हमारे इधर सभी स्टाफ जो होंगे वो ट्रांस मैन और ट्रांस वुमेन्स होंगे.
ठीक है, LGBTQAI community से बिलोंग्स करेंगे वो लोग। जैसे कि हम बाकी जगह पे जाते हैं, काफ़ी कम्युनिटी के लोग कंफर्टेबल नहीं होते LGBTQ के कम्युनिटी, बाकी अदर्स कैफ़े में जाते हैं, होटल्स में जाते हैं। यहाँ पर सभी स्टाफ जो होंगे LGBTQA के कम्युनिटी के होंगे। यहाँ पर जो भी आएंगे वो कंफर्टेबल हो सकते हैं, ठीक है। तो बिंदास आइए और एंजॉय कीजिए हमारे कैफ़े को। और एक और बात बताना, सिर्फ LGBTQA के लिए ही नहीं है कैफ़े, हर आम इंसान के लिए है, चाहे मेल आइए, फीमेल आइए, कोई भी जेंडर का आइए, यहाँ पर जेंडर इक्वालिटी है।